नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेला खूप मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, मालिकेला जो आहे तो 8 वाजताचा टाईम देण्यात आला होता. 8 वाजताचा पहिल्यापासून मालिका 8 ते 8:30 म्हणजे 8 ते 9च्या वेळेत कधी पण लागायची. तर मित्रांनो, आता मालिकेचा TRP देखील खूप हायेस्ट असताना, मालिका महाराष्ट्राची नंबर 1 मालिका असताना देखील आता खूप मोठा मालिकेला धक्का बसला आहे. मालिका इतकी छान चालू असताना मालिकेचा टाईम बदलण्यात येणार आहे, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले आहे. तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर येते आणि ही मालिका जी आहे ती 8 वाजता दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेला थोडा टाईम बदलावा लागणार आहे हे नक्की. पण मित्रांनो, याचमुळे जे आहे ते ठरलं तर मग मालिकेवर खूप मोठा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. TRPची रेस गाजवणारी मालिका ठरलं तर मग आणि हीच मालिकेचा टाईम बदलणार म्हटल्यावर मालिका थोडीशी खाली जाणार आहे असं मला वाटतंय. म्हणजे मालिकेत जे आहे ते TRP कमी होणार आहे हे नक्कीच. तर तुम्ही ठरलं तर मग मालिकेचा टाईम बदलल्यानंतर मालिका पाहताना काही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचप्रमाणे ठरलं तर मग या मालिकेला टाईम बदलल्यानंतर तुम्ही पाहता का आणि मालिका जी आहे ती तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.